श्रावण महिन्यात काही बनव ना बनव, पण श्रावणातला उपवास सोडण्यासाठी हा पदार्थ आमच्याकडे बनवला जातो. याआधी घडीची बट्टी चपाती लाटून घडी घालून बट्टी कशी बनवायची याचा व्हिडिओ शेअर केला आहे. आज चपाती न लाटता घडी न घालता ही बट्टी कशी बनवायची ते बघणार आहोत. सगळ्यात आधी मी इथे तुरीची डाळ स्वच्छ धुवून ती शिजत ठेवते. आता बट्टीसाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. शक्यतो बट्टीसाठी पीठ हे वेगळं दळून आणलं जातं, पण आज आपण साध्या आपल्या गव्हाच्या पीठ चपातीचा जे पीठ वापरतो त्याच पिठापासून ही बट्टी बनवतोय. 4 वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं, तर त्यासाठी 1 वाटी बारीक रवा, पाव चमचा ओवा हातावर चोळून यामध्ये घातले आहेत, पाव चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि 1 चमचा पांढरे तीळ घातले आणि 1 चमचा घट्टसर तूप यामध्ये घातलं. जर तुम्ही पातळ तूप वापरत असणार तर 2 ते 3 चमचे घाला. चवीनुसार मीठ घालून आता हे तुपाचं मोहन सगळ्या पिठाला चांगलं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत याची आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची. कणिक ही खूप जास्त पातळसर भिजवायची नाही. आपण ज्याप्रमाणे पुरीसाठी कणिक भिजवतो ना, चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टसर अशी आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक भिजवून झाली की त्याला पुन्हा आपण तेल लावून ही कणिक मळतो, पण तसं याला करायचं नाही. एकदा भिजवून घेतली की ती लगेचच एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायची. आता बट्टीसोबत मस्त चटपटीत असं आंबट गोड चवीचं हे वरण बनवतोय. 1 चमचाभर तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता याची चांगली फोडणी द्यायची. एक टोमॅटो यामध्ये आता चिरून घातला. टोमॅटोवर चमचाभर मीठ लगेचच घातलं म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. व्यवस्थित मिक्स करून आता हा टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला हे आता लसूण घालायचा राहिला होता बघा, तो सुद्धा आता घातला. चांगला मिक्स करून घ्यायचं. पाव चमचा हळद घातली, कारण डाळ शिजवताना सुद्धा थोडीशी हळद घातली होती म्हणून आता हळद मी इथे थोडी कमीच घातली आहे. शिजवलेली डाळ यामध्ये टाकून घ्यायची आणि आता गरम पाणी करून घालायचं. हे वरण शक्यतो थोडं पातळसरच बनवायचं आणि पाणी शक्यतो वरणाला गरम करूनच घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वरण अजून मला इथे थोडंसं आंबट हवं आहे, त्यासाठी मी इथे अर्धा लिंबू पिळून घातला. तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि 2 चमचे यामध्ये गूळ घालायचा आहे. एक 3-4 मिनटं छान वरण मी इथे उकळवून घेतलं. आता या सगळ्यात शेवटी यामध्ये मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर जाईल आणि मस्त चटपटीत असं आंबट गोड चवीचं बट्टीसोबत खाण्यासाठी वरण इथे तयार झालं आहे. आता आपण बट्टी बनवायला घेऊयात.
आता हे पीठ पुन्हा मळायचं नाही आहे, थोडंसं फक्त हातावर मी इथे तेल घेतलं आणि आता याचे मोठ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. पण चपातीला घेतो ना तसा मोठ्या आकाराचा उंडा घेऊन व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने हातानेच त्याचा असा चपटा आकार करून घ्यायचा आहे पुरीसारखा. आणि त्याला आतमध्ये थोडंसं तेल किंवा तुम्ही इथे तुपाचासुद्धा वापर करू शकता, तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. आणि व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने आतमध्ये त्याला फोल्ड करत जायचं आहे आणि मध्ये सेंटरला आहे ना त्याला पोकळी राहू द्यायची, म्हणजे त्याला छान अशी जाळी येते. आपण मोदक किंवा पुरणपोळीचं तोंड कसं बंद करतो ना त्याच पद्धतीने हे करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ती प्रोसेस डबल करायची, म्हणजे छान अशी जाळीदार ही बट्टी तयार होते. आणि पीठ जास्त मळायचं नाही आहे आपल्याला, पीठ हे हलक्याच हाताने थोडंसं भिजवून झालं की पुन्हा तेल लावून त्याला थोडं आपण मळून घेतो ना तसं करायचं नाही. त्याला क्रॅक जे दिसत आहेत ना ह्या भेगा त्या तशाच दिसल्या पाहिजे, म्हणजे छान लेअरवाली ही बट्टी बनवून तयार होते. तर पुन्हा एकदा मी तशीच प्रोसेस करून घेतली आहे. बघा अशा पद्धतीच्या ह्या क्रॅक दिसत आहेत ना ह्या अशाच राहू द्यायच्या. आणि आता या चाळणलासुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये हा गोळा आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे. सारख्याच पद्धतीने आता बाकीच्यासुद्धा मी इथे हे बाफले तयार करून घेतले. अगदी पटकन बनवून तयार होतो. आणि याच्या आधी घडीची बट्टी कशी करायची याचा व्हिडिओ शेअर केला आहे, जर तुम्हाला तो बघायचा असेल ना तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, तिथं तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. आणि आता एका कढईमध्ये सोबतच पाणीसुद्धा मी इथे गरम करत ठेवलं आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की त्यावर आता हे तयार करून घेतलेली बट्टी त्यावर वाफवण्यासाठी ठेवायची किंवा इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही ही वाफवण्यासाठी ठेवू शकतात. हाय फ्लेमवरच मी इथे 15 ते 17-18 मिनटं साधारण ही वाफवून घेतली आहे. बघा त्यामध्ये चाकू टाकून बघायचा, तो क्लीन आला म्हणजे आपली व्यवस्थित इथे बट्टी वाफवून झाली आहे. पूर्णपणे थंड झाली की त्यानंतरच आता ती कापून घ्यायची. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये अशा पद्धतीने मोठे ठेवा किंवा आता मी पुढे दाखवते अशा पद्धतीने छोट्या आकाराने सुद्धा तुम्ही ही बट्टी कापून घेऊ शकता. आणि बट्टीला बघा जाळी किती सुंदर आली आहे, जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा एका बट्टीचे मी इथे अशा पद्धतीने छोट्या आकाराचे करून घेतले किंवा अशा पद्धतीने मोठेच तुम्ही ही बट्टी ठेवू शकता. मस्त खुसखुशीत अशी ही बट्टी बनवून तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. शक्यतो आम्ही श्रावण सोमवारचा उपवास सोडण्यासाठी ही वरणबट्टी बनवतो. आता मी इथे ही तेल गरम करून घेतलं आहे. तेलामध्ये मध्यम आचेवरच आपल्याला ही बट्टी चांगली खुसखुशीत मस्त तळून घ्यायची आहे. तळण्यासाठी किंवा खूप जास्त वेळ लागत नाही, साधारण 3-4 मिनिटांमध्येच एक बॅच तळली जाते. फक्त गॅस थोडंसं मीडियम ठेवायचा आणि खूप जास्त लालसरसुद्धा करायची नाही. हे बघा मस्तच अशी बट्टी आपली इथे तळून झाली आहे.
ही बट्टी नुसतीच खायलासुद्धा खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा. दुसरी बॅचसुद्धा मी इथे आता सारख्याच पद्धतीने इथे तळून घेते. या बट्टीसोबतच वरण तसंच घोटलेली वांग्याची भाजीसुद्धा बनवली जाते. मस्तच मी आज फक्त वरण आणि बट्टीचाच बेत केला होता. मस्तच अशी बट्टी ही सुद्धा तळून झाली. तर गरमागरम हे आंबट गोड चवीचं वरण आणि त्यासोबत ही बट्टी सर्व करायची. आता ही खायची कशी, तर हातानेच ही बट्टी चुरून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आता हे वरण टाकायचं आणि वरून मस्त तुपाची धार सोडायची आणि गरमागरम मस्त चुरून मुरून ही बट्टी खायची आहे. चवीला अप्रतिम लागते. जर कधी ट्राय केली नसेल तर माझ्या सांगण्यावरून एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.